वायभाषे याच्यातला मेन, कारण वायभाषेला यांना माहीत होतं हे पोरं तिकडून चालले.
हा, मेन सूत्रधार तोच आहे.
सगळं माहिती त्यांनीच
आर्थिक पुरवठा सगळ्या
वायभाषेचा धंदाच हा होता, काय मुकादमाला उचली द्यायचा आणि त्यातल्या यांनी नाही दिलं की सुदर्शन घुलेला आणि ह्यांना पकडून आणायला लावायचं.
त्यांच्याकडून वसुल्या करायच्या.
आणि कुठंतरी कोणता तरी एरिया आहे,
जिथं ही घटना घडली का
तिथंच न्यायचे अण्णा आहे. अशा भरपूर घटना आहेत
कोणतं कोणतं कोणती जागा आहे ते?
पाचंबा वस्ती,
टाकळीच्या एरियामध्ये.
टाकळीच्या एरियात पाचंबा वस्ती म्हणून आहे.
पाचंबा वस्ती, पाचंबा वस्ती.
हा,
हा, त्या वस्तीवर नेऊन माणसं बदडायचे.
वस्ती म्हणजे ती निर्मनुष्य जागा.
हा,
आता ते पथक त्यांच्या कार्यरत आहे का नाही तेवढी एक चौकशी करा. पथक नसेल तर एक आरोपी एक काय आणि 10 काय आरोपीचा. जो आरोपी नाही सापडला शेवटी आरोपी अजून काहीतरी
हा सुद्धा त्याच जागेवर मारलेला माणूस.
आणि मग हे तयार झाला का नाही?
हा, याच त्यावेळेस काहीच रेकॉर्ड तयार केलं नाही त्याला.
नाही करू द्या ना, नाही करू द्या ना.
हा नाही, हा तयार आहे, तयार आहे.
तयार आहे का आता? मग कधी जायचं ह्याच्यात?
पण हे काय होतंय, आपण जसं सगळं गाव किंवा आपण सगळे पुढे येऊन हे केलं ना, त्या लोकांना एवढी भीती आहे की ते जर बाजाराला गेले आता बी केसला, ही घटना गेल्या वर्षीची, असं महाग इकडे इकडे बघते की कुणी आपल्याला धरतंय का, मारतंय का.
नाही, पण ह्यांनी पुढे यायला पाहिजे माझं मग.
हा, ह्यांनी पुढे यायला पाहिजे. पण आता ह्यांची अडचण अशी झाली की हा म्हणलं होतं आपण, पण त्याच्याकडे तो व्हिडिओ सापडा.
तू म्हणला होता ना त्या दिवशी 2 दिवस.
त्याच्या दवाखान्यामध्ये जाऊन आरोपीनं त्याला दाबदडप केली की तू वाचलास ह्याच्यातच मोठे पण समज, नाही तर आता तुला मारून टाकतो ना आम्ही. तो व्हिडिओ नाही, पण त्याच्या दवाखान्यातले पेपर वगैरे आहेत ते आपल्याला दाखवता येतील. समजा तो बोलायला तयार आहे, त्याला आज तयार करतो संध्याकाळपर्यंत. तो समोरील आज संध्याकाळपर्यंत त्याला मागं लागून त्याला समोर आणतो.
आज ना त्यांनी जे घटना घडली तीच सांगू द्या आणि तीच घटनेचे FIR घेऊ द्या.
ती सांगू द्या, त्यांनी शिकायत नाही करू द्या. हा हा, ते आणि पेपर आहेत त्याचे, दवाखान्यातले पेपर आहेत, लागले किती त्याला, असा पूर्ण असा खड्डा आहे, असा पूर्ण असं आहे सध्या दांडा टाकलाय त्याच्या डोक्यात, मारले, हात मोडला.
हो, हा, पूर्ण. आणि तो हजर होता स्वतः, मेन माणूस, या घटनेतला मेन माणूस
स्वतः स्वतः मेन माणूस तिथं त्याच्या सिव्हिलला आलेला आहे आणि म्हणतोय की वाचलास त्याच्यात मोठे पण समज तुझं.
स्वतः पोलीस
स्वतः पोलीस, स्वतः पोलीस नाही, आरोपी.
पोलीस म्हणतात
हा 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 हा, पहिला नंबर तो येऊन म्हणला.
आरोपी मानला तो, एक नंबर आरोपी तो येऊन मानला इथं. पण ह्यांनी FIR करायला पाहिजे ह्या माणसं.
आता हे अण्णा, ही घटना घडली म्हणून, अण्णा ही घटना घडली म्हणून ही पुढे आली हे, नाही तर असे कित्येक प्रकार आहेत.
FIR ही काय मग हे सगळं मॅनेज झाले असल्यामुळे FIR साधा घ्यायला तयार नाही. अण्णा ह्यांचे जे ठराविक 10-5 जण बसलेले असायचे
त्या वायबशीच्या भावाला मारलेलं आहे, त्याचे देखील असेच हाल आहेत.
ते आलता इकडं, इथं आलता ते.
इथं आलेला तो हताश झालो, म्हणलं आमच्याकडे काहीच नाही, पैसा नाही, पाणी नाही, हिंमत नाही, डेअरिंग होत नाही, काय करायचं.
त्या वयभाषेला कोर्टात
फक्त व्यथा सांगण्यासाठी आलते की आम्ही तुमच्या दुःखात सहभागी.
नाही नाही, पण ही केस
ह्याला करू, ह्याला संध्याकाळपर्यंत तयार करू.
बरं का अण्णा,
त्याचं आपलं 4 दिवसापूर्वीच बोलणं झालं.
बोलणं झालं.
नाही नाही, मराठीचं असलं तर मापसिंग करील,
4 दिवसापूर्वी आपण हा
हे अल्पसंख्याक लोक आहेत.
ती करील.
गरीब आहे तो, SC समाजाचा माणूस आहे, केली पाहिजे ना त्यांनी, पुढे येऊन केस केली पाहिजे.
त्याच्यात महत्वाचं म्हणणार
सगळ्यात गंभीर काय आहे, हा पोलीस स्टेशनला गेलेला आहे, पोलीस स्टेशनहून हाकलून लावलाय,
हा
पोलीस स्टेशन मध्ये ह्या महाजनना बसवलेला आहे, असं सगळं रक्त गळतंय
पण त्यांचे एक 10
रक्त गळतंय, ते बादलीभर रक्त गेलंय त्याचं.
तरी साईडला बसव.
10-12 जण ह्यांचे असे होते की हे पोलीस स्टेशन त्यांना विचारल्याशिवाय कसलीच कारवाई करीत नव्हते. ह्यांना ज्यावेळेस समजा एखाद्याची केस घ्या म्हणतील त्याच वेळी ह्यांना केस घ्यायची, जर त्यांना सांगितलं ते केसच घेत नव्हते.
विश्वास संपला ना हे पोलीस नियंत्रणावरचा गोरगरिबाचा बिहा लागली तर काहीच नाही म्हणते, काय खरं नाही म्हणते ते तालुक्यामध्ये. म्हणजे अशी मानसिकता झाली लोकांनी, नकोच जायचं तिकडे.
तर त्यांची यादी तर दे बाबा मला लवकर.
अण्णा पण हे जे मोहित्यावर जे हल्ला केला ते कृष्णा आरोपी कृष्णा जे आंधळे आहे त्याचे मित्र आहेत जवळचे, त्यांचा
त्याच्या मित्राने.
ते आपल्या तरनळीतला झाला.
अजून मी असा गैरसमज आहे की कृष्णा आंधळे म्हणजे लय मोठा मोठा कुख्यात गुंड आहे, तो आज बी पोलिसाला चकमा देतो. पहिले बी 1.5 वर्ष त्यांनी पोलिसाला 307 करून चकमा दिला, अजून बी ह्यांना गवसू शकत नाही.
चकमा कशाचा बरोबर फिरत होता,
आणि या कारणावरच ही जी त्याची काही दगड खायची
अहो कुठं चकमा आहे, तो ऑफिस मध्ये बसतोय.
कशा चकमा त्यांच्या बरोबर पोलीस बरोबर फिरतो.
त्यांचा आत्मविश्वास तेवढा आहे की ह्यो अजून बी फरार राहू शकतो. मग ह्यांचाच आत्म आरोपी जर नाही धरला यांनी पोलीस प्रशासनाने किंवा SIT CID तर अजून यांचं मनोबल वाढायला लागलं बाकीच्याच. ह्यो जर अटक करून मागे टाकला असता यांच्या बरोबर तर हे ती म्हणजे जे ह्याच्यावर जो कोयत्याचा वार झाला ते वार झाला नसता.
मोहितेवर.
हा, अशोक मोहितेवर झालं
मग हे कृष्णा आंधळेचे कार्यकर्ते नाही पोर आहेत ना
नाही ते येणार आहेत, येणार आहेत माझ्या मोहित्यांचे
तरनळीत.
ह्याच्या आदल्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, वाढदिवसाचे ते स्टेटस ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी त्या मोहित्यावर वार केली त्यांनी.
यायला.
जे जर आरोपी अटक झाला तर आज मला जर अटक झाली तर माझ्या मागाशी बोलणार नाहीत ना, त्यांना वाटेल आपण मोरेला अटक केला आपण काय बोलावं. तसं ह्यांच्यात भीती राहील नाही, ह्यांना अजून वाटतं आमचा जे आरोपी आहे लय चॅप्टर आहे. पोलीस यंत्राची नाचक्की व्हायला नाही ह्याच्यामध्ये. एक आरोपीला असा कोणता लय दाऊद खुदच्या टोळीतला आहे का काय?
कसं आहे अण्णा, तर आरोपीला अपमान ती काही राहिलं नाही. फक्त एका समाजाचं काम करायचं, फक्त त्याच्यामध्ये त्यांना फार मोठं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.